नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, आज पहिला गुरुवार आहे, तर तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर असाच राहू दे, आपल्या घरी ती चांगल्या वाटेने चांगल्या मार्गाने येऊ दे, हीच तिच्या चरणी प्रार्थना करते आणि संध्याकाळच्या 7 वाजता व्हिडिओला सुरुवात करते. हे फूल जे माझ्या हातात आहे ते मला काकीने दिलंय. आमच्या घरीसुद्धा घट बसवले जातात, मम्मी पण पूजा करते आणि काकीसुद्धा पूजा करते. तर आपण आधी आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला घटांचं दर्शन घडवते.
हे बघा, इथे आमचे दहावीचे विद्यार्थी सध्या पाय खाजवत बसलेत. पाहिजे तुला प्रसाद नाही दिला ना कुणी? बस बस बस, आईकडे माग.
थांब, हातात कुठं थांब.
काय खातेस लुसी? प्रसाद खातेस?
घरी घटाला आणि देवांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही गेलो गाईला पान द्यायला. आमच्या घरी गाय नाही आहे, त्यामुळे आम्ही शेजारच्यांकडे जातो. हे सागरचं घर आहे आणि हा त्यांचाच वाडा आहे. हे नवीन वासरू आणि इथे मम्मी गाईला पान घालतीये. आधी त्यांची पूजा करणार आणि मग नैवेद्य दाखवणार.
आम्ही सागरच्या वाड्यामध्ये सहसा जात नसल्यामुळे गायी थोड्या घाबरल्या होत्या. त्यांना कळत नव्हतं नेमकं काय होतंय, पण सागरचे पप्पा आमच्यासोबत होते, त्यामुळे त्या शांत होत्या. इथे मम्मी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते आणि त्यांना नैवेद्य दाखवतीये, त्यांचा आशीर्वादसुद्धा घेते. मम्मीचं झाल्यानंतर काकीने त्यांची पूजा केली, नैवेद्य दाखवला. वाडा म्हणजे कोणाला कळलं नसेल तर मी सांगते, कोकणात आमच्याकडे गोठा असतो जो गुरांचा, त्याला वाडा असं म्हणतात. तर आम्ही त्याच वाड्यामध्ये आलो आहोत आणि सागरच्या वाड्यात जास्त करून गाईच आहेत, बैल नाही आहे. आता जे मगाशी नवीन वासरू दाखवलं तीसुद्धा एक गायच आहे. त्यामुळे हा एक फायदा आहे आम्हाला की जर जेव्हा पूजा करायची असते तेव्हा गाय जवळपास आहे. वाड्यात गायींची पूजा आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही सागरच्या घरी गेलो. सागरची आई म्हणजे शिल्पा काकीसुद्धा घट मांडते, तर त्याच घटाचा नमस्कार करायला आम्ही गेलो होतो. आणि इथे वैष्णवी आणि निशांत आम्हा सगळ्यांना प्रसाद देत होते. शिल्पा काकीने घट खूप छान आणि सुंदर सजवला होता, फुलांची सजावट केली होती, खूप सुंदर आणि एकदम प्रसन्न वाटलं. नैवेद्य दाखवून नमस्कार करून घरी आलो. घरी येऊन जेवलो, उपवास सोडला. आणि हे बघा काय आहे माझ्या बोटांवर, फुलपाखरू आहे जे अगदी सुरुवातीपासून आपल्या व्हिडिओमध्ये दिसतंय. अगदी सुरुवातीला जेव्हा मी व्हिडिओ सुरू केला तेव्हासुद्धा ते माझ्या खांद्यावर बसलेलं तुम्ही पाहिलं असेल. मी फुलपाखरू इतका वेळ आणि इतक्या जवळून पहिल्यांदाच पाहतीये. तुम्ही कधी पाहिलंय का असं? त्याचं एवढं जवळून निरीक्षण तुम्हाला कधी करता आलंय का? मला कमेंट करून नक्की सांगा. इथेच थांबते या व्हिडिओमध्ये. भेटू लवकरच. काळजी घ्या. Tata, bye bye. Shri Swami Samarth.